नमस्कार मित्रांनो, Anil Mote vlog YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आपल्या बहिणीच्या कार्यक्रमासाठी परांडा इकडे गेलेलो होतो. कार्यक्रम झाल्यानंतर संध्याकाळी एन्जॉय म्हणून आम्ही गाण्यावरती dance केलेला आहे. आमची मालकीनबाई, आमचा मुलगा, आमचे बंधुराजे, त्यांचे भाऊ आहेत ते रमेश तरटे, त्यांचा मुलगा, खूप छान असा एन्जॉय खूप केलेला आहे. dance करून धमाल झाली रात्रीची मस्त. असं जेवढं जमतंय तेवढं dance चांगल्या प्रकारचे केलेले आहेत. बघा, आमची मालकीनबाई, आमचा मुलगा फुल फुल एन्जॉयमध्ये आहेत. आमचे रमेश तरटेही फुल एन्जॉयमध्ये आहेत. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपणही या व्हिडिओच्या माध्यमातून जेवढं आपल्याला दाखवता येते तेवढं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. बघा कसे नाचतात नुसते आमचे रमेश तरटे. फुल एन्जॉय, धमाल, फुल टू धमाल चालू आहे नाईट ड्युटीला. आमचा मोठा मुलगा बी आलेला आहे बघा, आदित्य मोठे हा मोठा मुलगा आहे. छोटा आहे ते आणि जास्त मोठा आहे ते आमच्या रमेश ताटेचा मुलगा आहे. आमची मालकीनबाई म्हणजेच विद्या माझी पत्नी आहे. आम्ही फुल टू धमाल केलेला आहे. तुम्ही बघा व्हिडिओमध्ये तुम्हाला कसा वाटतो नक्की सांगा. गाणी लावलेले आहेत पण परंतु कसं प्रॉब्लेम असले बघा, आपण बी आलेलो आहेत बघा. थंडी असल्यामुळे जॅकेट घातलेलं होतं. खूप जेवढा चांगला dance करता येतो तेवढा dance केलेला. टोपी डोक्यावरती, जॅकेट अंगामध्ये घातलेलं. आता माझी बायको आणि मी आम्ही दोघंजण मिळून dance करत आहे. तुम्हाला dance कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. बघा, फुल जेवढं धमाल करता येते तेवढे फुल टो धमाल केलं तेवढं चांगल्या प्रकारचं तेवढं आम्ही फुल टू धमाल केलेली आहे. भारी वाटलं. आम्ही त्यांच्या गावाला फर्स्ट टाइम गेलेलो होतो. तुम्ही हा व्हिडिओ बघा, dance आमच्या दोघाचा नवरा बायकोचा तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि आमचे बघा कसे नाचतायत आमचे रमेश तरटे. आम्ही जुगलबंदी चालू असल्यासारखं मस्त अशी चांगल्या प्रकारचा dance चालू झालेला आहे. बघा तुम्ही जेवढं घेता येते तेवढं तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेलं आहे. बघा, तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलला नवीन असला तर लाईक करा, शेअर आणि करा आणि सबस्क्राईब करा.